शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन उमाकांत कार्वेकर यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक उपक्रमांनी साजरा. शिवसेना पक्षाचा 58वा वर्धापन दिन सांगली शिवसेनेतर्फे सामाजिक विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. शिवसेनेच्या 58वा वर्धापन दिनानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये शिवसेना महिला आघाडीकडून सांगली महापालिका शाळा क्रमांक 4 मध्ये विद्यार्थ्यांना जिलेबी वाटप करण्यात आले. तसेच कोल्हापूर रोड विष्णू अण्णा फळ मार्केट समोर रस्त्याच्या कडेला वृक्षारोपण करून पर्यावरणाचे सामाजिक बांधिलकी जपली आहे. उपजिल्हाप्रमुख उमाकांत कार्वेकर यांच्या नेतृत्वाखाली सांगली शहरात विविध उपक्रम राबवून शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा केलाय. यावेळी उपजिल्हाप्रमुख उमाकांत कार्वेकर, महिला जिल्हाप्रमुख राणी कमलाकर, तालुका उपप्रमुख विनायक एडके, शहर संघटक धर्मेंद्र आबा कोळी, उपशहर प्रमुख कुमार राठोड, युवासेना विधानसभा प्रमुख अमोल पाटील, वैद्यकीय मदत कक्ष संजय सुतार, उपशहर प्रमुख पायल पाटील, उपशहर प्रमुख सविता पवार, मंगल पवार, कल्पना गोसावी, चेतन गायकवाड, शुभम हेरवाडे यांच्यासह सांगली जिल्ह्यातील शिवसैनिक व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेची वाटचाल चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्यातच आज जो दिवस आहे शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण की 1966 साली शिवसेनेची स्थापना याच दिवशी करण्यात आली होती. आज हा 58वा वर्धापन दिन आम्ही सर्व शिवसैनिक साजरे करत आहोत. या 80% समाजकारण आणि 20% राजकारणाच्या अनुषंगाने आज आम्ही झाडं लावून समाजाशी बांधिलकी जपून आज इथं 58वा वर्धापन दिन सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने उपजिल्हा प्रमुख म्हणून मी नेतृत्व करून आज सर्व शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना यांच्या माध्यमातून वृक्षारोपण केलेलं आहे. त्याचबरोबर सांगली जिल्हा महिला आघाडी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्राच्या वतीने 4 नंबर शाळेमध्ये लहान मुलांचे, गोरगरिबांच्या मुलांच्या बरोबर खाऊ वाटप वाटप करून हा 58वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा.